तर हत्येच्या गुन्ह्यामध्ये वाल्मिकचा ताबा हा एसआयटी कडे देण्यात आलेला आहे. न्यायालयानं एसआयटीला परवानगी दिली होती. अशी परवानगी एसआयटी कडून मागण्यात आली होती. वाल्मिक कराडला आज कोर्टामध्ये हजर करण्यात येतो. उद्या पण बुधवारी कोर्टामध्ये हजर करण्यात येणार आहे. देशमुख हत्येच्या गुन्ह्यामध्ये बुधवारी कोर्टामध्ये हजर केलं जाणार आहे. तर हत्येच्या गुन्ह्यामध्ये कराडचा सहभाग नसल्याचं कराडचे वकील म्हणतायत.
ह्या आत्तापर्यंत जो तपास आत्तापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही आहे. हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो 103 BNS खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत 10 दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी उद्धव मोरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. उद्धव, खरं तर 2-3 गोष्टींसंदर्भात मला माहिती हवी आहे. पहिली म्हणजे वाल्मिक कराड यांचा कोणत्याही या हत्येच्या घटनेशी संबंध नसल्याचं त्यांचे वकील म्हणतायत, या संदर्भात काय माहिती आहे?
नक्कीच, कारण की सुरुवातीपासूनच वाल्मिक कराड हे जे आहे ते खंडणी 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली होती, याच्यामध्ये आरोपी होते आणि 14 दिवसाची जी CID custody त्यांना देण्यात आली होती, कोठडी त्यांना देण्यात आली होती, तर ती खंडणीच्या आरोपामध्ये जी आहे ती आतापर्यंत होती आणि ती आज संपलेली आहे. पुन्हा कोर्टात आज त्यांना हजर केल्यानंतर त्यामध्ये त्यांना 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळाली. मात्र यानंतर त्यांच्यावर हत्येचा कट रचल्याचा देखील आरोप ठेवण्यात आलेला आहे आणि त्याच प्रकरणामध्ये त्यांना मकोका अंतर्गत देखील कारवाई करण्यात आलेली आहे. आणि याच प्रकरणासमोर सुनावणीसाठी आज त्यांना कोर्टात हजर केलं होतं. त्यामुळं आणि हे हजर करीत असताना SIT आपला ताबा देखील वाल्मिक कराड द्यावा अशी मागणी कुठं ना कुठं केली होती आणि ती कोर्टाने मान्य
जी, ती मागणी पण आता पूर्ण झालेली आहे. एसआयटी कडे ताबा देण्यात येतो आहे, या संदर्भात देखील अधिक माहिती पाहिजे.
नक्कीच SIT कडे ताबा देण्याची मागणी कोर्टाने मान्य केलेली आहे आणि SIT बरोबरच SITच्या मदतीला आता CID देखील याच्यामध्ये SITचा जो तपास आहे त्याला मदत करणार आहे. त्यामुळे आता ह्या दोन ब्रँच आहेत त्या एकत्रित तपास करणार आहेत. मात्र मुख्य सूत्र जे आहे ते SIT कडे असणार आहेत आणि SITच्या मार्गदर्शनाखाली CID जे आहे ते आता या तपासामध्ये यंत्रणेला मदत करणार आहे. त्यामुळे आता या दोन्ही ज्या ब्रँच आहेत त्या कशा पद्धतीने पुढचा तपास करता, वकिलांनी दावा केलेला आहे की वाल्मिक कराड यांचा हत्येशी कसलाही संबंध नाहीये.
जी
मात्र आता दोन्ही ब्रँचकडे आव्हान असणार आहे की यामध्ये पुरावे कशा पद्धतीने या ब्रँच गोळा करतात. पुढचा युक्तिवाद उद्या जो वाल्मिक कराड यांना कोर्टात,
अगदीच या संदर्भात आपल्याला कळेलच, उद्या त्यांना कोर्टात हजर करण्यात येणार आहे, त्यामुळे अधिकची माहिती आपल्याला उद्या कळेलच. पण मात्र अजून एक प्रश्न आहे तो म्हणजे वाल्मिक कराडला एकीकडे त्याच्यावरती मकोका लावा किंवा हा चाका आहे आणि अखेर मकोका लावण्यात आलेला आहे आणि वाल्मिक कराडचा या हत्येशी संबंध आहे असं बोललं जात आहे. दुसरीकडे असं म्हणण्यात येत आहे त्यांच्या समर्थकांकडून, वाल्मिक कराडच्या समर्थकांकडून की हत्येमध्ये त्याचा काहीही संबंध नाहीये आणि तसा आत्मदहनाचा प्रयत्न देखील वाल्मिक कराडच्या समर्थकांनी केला होता. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
नक्कीच यामध्ये राजकीय मंडळी वेगवेगळे विधान मागच्या काळामध्ये आले. मोर्चामध्ये देखील राजकीय मंडळीकडून वाल्मिक कराड यांना जे आहे ते लक्ष्य करण्याचा प्रयत्न करण्यात आला होता आणि यामुळे कुठं ना कुठे याच्यामध्ये राजकारण होत असल्याचा संशय जे आहे ते वाल्मिक कराड यांच्या समर्थकांना या ठिकाणी येतोय आणि त्यामुळेच हे समर्थक असं म्हणतायत की राजकीय दोषापोटी जे आहे ते वाल्मिक कराड यांना कुठं ना कुठं अडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. राजकीय स्वार्थ साधण्यासाठी वाल्मिक कराड यांचा कुठं ना कुठं बळी दिला जात असल्याचे देखील भावना वाल्मिक कराड यांच्या समर्थकामध्ये आहे. त्यामुळे परळी या शहरामध्ये हे समर्थक आक्रमक झालेले आहेत. आता परळी बंदचं त्यांनी आज आवाहन केलं होतं आणि त्या अनुषंगाने आज पूर्ण परळी शहर जे आहे ते बंद आहे. त्यामुळं हा जो तपास होतोय कुठे ना कुठे या तपासाला विरोध जे आहे ते या ठिकाणी वाल्मिक कराड यांच्या समर्थकाकडून करण्यात येतोय. त्यामुळं वाल्मिक कराड यांचे समर्थक जे आहेत ते आक्रमक झाल्याची परिस्थिती आपल्याला बीड जिल्ह्यामध्ये बघायला मिळते.
अगदीच उद्धव, आणि याच अनुषंगाने आणखी एक प्रश्न तो म्हणजे आता आपण पाहिलं आतापर्यंत त्याचे समर्थक म्हणा किंवा विरोधक हेच रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळाले. आता त्यांचं कुटुंब देखील रस्त्यावरती उतरले, त्याची आई जी आहे ती देखील तिने देखील आंदोलन केलं होतं आणि आपल्या मुलाला न्याय मिळावा, त्याच्यावरती कोणताही हत्येचा गुन्हा दाखल करण्यात येऊ नये यासाठी ती पण उपाशीपोटी आंदोलन करत होती. या आता नुकतं त्यांचं कुटुंब आता समोर येताना दिसत आहे, या संदर्भात काय सांग?
नक्कीच वाल्मिक कराड यांच्या 75 वर्षाच्या आई ज्या आहेत त्या परळी पोलीस स्टेशनच्या बाहेर त्यांनी ठिय्या आंदोलन जे आहे ते सुरू केले. त्यांच्या पत्नी देखील त्या ठिकाणी आल्या होत्या. या सगळ्यांनी एकच विनंती केली होती की वाल्मिक कराड हे निर्दोष आहेत, विनाकारण राजकीय दोषापोटी जे आहे त्यांच्यावर कारवाई होते आणि माझ्या मुलाला सोडा, अशा पद्धतीचे हात जे आहे त्यांनी पोलिसांना निवेदनाच्या माध्यमातून दिलेले आहे. पोलिसांनी देखील या सगळ्यांचं निवेदन त्यांचं स्वीकारलं.
तब्येत जी आहे ते अत्यंत खराब आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्या पोलीस स्टेशनमध्ये आल्या होत्या. त्यांची आता देखील पोलीस स्टेशनच्या बाहेर तब्येत खालावली होती, त्यामुळं पोलिसांनी देखील चिंता या सगळ्या संदर्भामध्ये व्यक्त केली आहे. मात्र आता या सगळ्या संदर्भामध्ये त्यांची भूमिका आता आपल्याला काही वेळानंतर कळणार आहे, कशा पद्धतीची ते भूमिका घेतात, कारण की मोकोका असेल आणि हत्येचा कट रचल्याचा आरोप असेल, ते दोन्ही आरोप जे आहेत ते न्यायालयामध्ये गेलेले आहेत.
जी जी
न्यायालयाने उद्या या सगळ्या संदर्भामध्ये सुनवाई ठेवलेली आहे.
जी
यामध्ये देखील काय होतं आणि वाल्मिक कराड यांचे समर्थक असतील, कुटुंब असतील, यांची देखील भूमिका आपल्याला या पुढच्या काळामध्ये कळणार आहे.
अगदीच अगदीच या सगळ्या घटनांकडे तुम्ही लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद.